दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पावसाच्या हलक्या सरी, आषाढ महिन्याची भक्तिमय सकाळ आणि मनाला भारावून टाकणारा विठ्ठल नामाचा गजर, हे दृश्य पाहायला मिळालं Nashik च्या पाथर्डी फाटा येथील पोद्दार शाळेसमोर असलेल्या माऊली नगरमध्ये. निमित्त होतं आषाढी एकादशीचं. भगवान विष्णूच्या प्रियतिथीला मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आलं. सकाळपासूनच वातावरण भक्तिमय झालं होतं. सकाळी साडेपाच वाजता काकड आरतीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर साडेसात वाजता महाअभिषेक, साडेआठ वाजता आरती आणि नऊ वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पावसातही भक्तांची उपस्थिती लक्षवेधी होती. Nashik जवळील पांडवलेण्याच्या पायथ्याशी असलेल्या निसर्गरम्य श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराने भाविकांचे विशेष आकर्षण ठरले. एकादशी निमित्त महापूजेचा मान युवराज आहेर यांना मिळाला. मंदिर समिती आणि माऊलीनगर मित्रमंडळाच्या वतीने सर्व धार्मिक कार्यक्रम अत्यंत नियोजनबद्ध रीतीने पार पडले. कार्यक्रमासाठी अध्यक्ष शैलेश गुरुजी, उपाध्यक्ष पंकज पाटील, खजिनदार राकेश अहिरे, सचिव शांताराम काका शेलार, सल्लागार ज्ञानेश्वर काका पाटील यांच्यासह माऊली नगरमधील सर्व रहिवासी सहभागी झाले होते. सकाळपासून सुरू असलेल्या भक्तिरसाने भरलेल्या कार्यक्रमात अकरा वाजता भजन संध्या रंगली, ज्यात सावतानगर, पवननगर आणि महिला भजनी मंडळांनी सहभाग घेतला. त्यांचे भजने उपस्थितांना मंत्रमुग्ध करून देणारी होती. या संपन्न सोहळ्याचा थेट आढावा आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी घेतला असून त्यांनी या कार्यक्रमातील प्रत्येक क्षण आपल्या कॅमेऱ्यात टिपला.
अ, आपण आलो आहे माऊलीनगर, अ, पाथर्डी फाटा, अ, अ, पोद्दार स्कूलच्या समोर. आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आलो आहे. तर अ, आ- आता इथं येऊन अ, अक्षरशः डायरेक्ट पंढरपूरचा भास होतोय आम्हाला इथं येऊन. तर अ, इथं बरेच लोक दर्शनासाठी लाईन लावली आहे. तर आपण बघू शकतो इथं त्यांच्याशी आपण सलग बोलूया. सकाळपासून कार्यक्रमाची रूपरेषा चालू आहे. सकाळपासून कशी रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
साडेपाच वाजता काकड आरती, साडेसातला महाअभिषेक, साडेआठला आरती, नऊ वाजता महाप्रसाद, अकरा वाजता भजन रायगड चौक भजनी मंडळ Nashik पवननगर इथनं आहे. त्यानंतर अध्यक्ष पंकज पाटील, उपाध्यक्ष युवराज भाऊ आयर और खजिनदार राकेश आयरे, सचिव शांताराम काका शेलार और सल्लागार ज्ञानेश्वर काका पाटील और सहाय्यक माऊलीनगरमधील सर्व सदस्य और ग्रुप यांनी ह्या माऊलीनगरमधील आषाढ एकादशी निमित्त झालेला सोहळा आणि या पंढरपुराचं प्रतिपंढरपूर इथं प्रस्थापित मा Nashik पांडवनगरी, त्यानंतर पांडवलेण्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे.
विठ्ठल रुक्मिणी अ, सावतानगरहून आलेले आहेत ताई. तर अ, कुठून आले ताई तुम्ही?
आम्ही विठ्ठल मंदिर आहे आमचं सावतानगरला.
अच्छा.
आमचं मंडळ विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ. आमच्या भजनी मंडळाला बारा बारा वर्ष पूर्ण होत आहे आणि आम्हाला ह्या माऊलीनगरमध्ये या इथल्या बंधूंनी आम्हाला ही सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांचे हे असेच कार्य पुढे त्यांनी चालू ठेवावं आणि त्यांची अशीच प्रगती होत जावं. इथे प्रति पंढरपूर त्यांचं निर्माण हो, इथे भाविकांची गर्दी हो, ही आमची विठ्ठल चरणी प्रार्थना.
तुमची किती लोकांची टीम आहे असं?
आमची पंधरा लोकांची टीम आहे, पंधरा महिला आहे आम्ही.
ओके.
हो, आम्ही हे भजनाचा कार्यक्रम आमचा नेहमी चालू असतो.
ओके.
आम्ही नवरात्रीचे करतो, डोहाळ जेवण करतो, बारशाचे करतो. आम्हाला हे पहिलं यांनी संधी दिली.
अच्छा.
हो, गणपती नवरात्र हे आमचे कार्यक्रम चालूच राहतात आणि यांच्या आशीर्वादाने आमचे हे कार्यक्रम असेच पुढे चालू राहो ही आमची विनंती.
ओके. धन्यवाद ताई.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी माऊली नगरमधील सगळे माऊली रहिवासी, माऊली मित्र मंडळ या ठिकाणी सगळा महाप्रसाद, साबुदाणा खिचडी, केळी या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे. तरी अन्नदान म्हणजे नुसतं अन्नदानच नाही, मरावे पण कृतीरूपे उरावे असे तुकाराम महाराज म्हणतात. तर ते अन्नदान आम्ही फक्त अन्नदान करतोय म्हणून कीर्ती काढण्यासाठी नाही, ते आमच्या मनोभावी करतोय सगळ्यांना. तर ते आमचे युवराज भाऊ आहेर यांनी तीस किलो साबुदाणा या मंडळासाठी दिला, तरी त्यांचे माऊली मित्र मंडळाकडून खूप खूप आभारी. आमचे आबासाहेब <clears throat> यांनी तेल, काही आमचे मुकेश भाऊ यांनी सगळा किराणा वगैरे केळी हे उपस्थित केले. तर तर आमच्या मंडळाकडून त्यांचे सगळ्यांचे आभार आणि खूप खूप धन्यवाद. आमचे सगळे माऊली नगरची टीम या ठिकाणी सकाळी पाच वाजेपासून खूप पाणी पावसात राबतीये, म्हणजे पांडुरंगाच्या या स्वयंसेवक म्हटलं तरी हरकत नाही आणि या सेवाची काही आम्हाला अपेक्षा नस न बाळगता या ठिकाणी आम्ही काल रात्रीपासून तर आज सकाळपर्यंत खूप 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 सेवा देतोय. तरी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व तुमचे पण खूप खूप आभार साहेब, धन्यवाद.
प्रथमतः मी इथे जमलेल्या सर्व लोकांचा आभार मानेल आणि आमचे इगतपुरीचे जे टेक्निशियन आहेत रमेश शिंगोटे, तर त्यांनी जे <clears throat> प्रसादाची सोय केली त्याच्याबद्दल त्यांच्या गावकऱ्यांचं आणि त्यांचं खूप सारा आभार. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळेस कुठलंही आपण कार्य करतो, ठीक आहे, ॲक्टिव्हिटी करतो, त्यावेळेस खूप सारं त्याच्या मागं खूप साऱ्या लोकांचं श्रेय असतं. त्याच्यामध्ये आता ह्यांनी सांगितलं की कुणी साबुदाणा दिला, एक <clears throat> कुणी तेल दिलं, ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये आणि त्याच्यासाठी खूप सारा टाईम लागतो, जो टाईम आजकाल खूप साऱ्या लोकांपाशी अवेलेबल नाही.
<clears throat> खूप लोकांनी याच्यामध्ये वेळात वेळ काढून टाईम दिलेला आहे, तर त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. आणि एक गोष्ट सांगेल मी याच्यामध्ये, विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चिती धावा द्यावा, विठ्ठल उभा पहावा विटेवरी. Thank you.
ही आषाढी एकादशी माऊली नगरसाठी फक्त एक धार्मिक सोहळा नव्हता, तर भक्ती, सेवा, एकोप्याचं जिवंत उदाहरण ठरली. विठ्ठल नामाच्या गजरात नांदणारी एक भक्तिरसात न्हालेली सकाळ ठरली. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.